देवगाव राजा जालना महामार्गावर दिनांक बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेनऊच्या सुमारास आयशर ट्रक व दुचाकीचा अपघात. दुचाकी तसेच आयशर ट्रक हे जालन्याच्या दिशेने येत असताना हा अपघात जामवाडी टोलनाक्याजवळ झाला असल्याची माहिती मिळते. यामध्ये दुचाकी क्रमांक एम एच एकवीस बी झेड पंचावन्न चौसष्टला आयशर ट्रक क्रमांक एम एच अठ्ठावीस ए बी ब्याऐंशी पंच्याऐंशी या वाहनाने पाठीमागून जोराची धडक दिल्याने दुचाकीवरील ज्योती मच्छिंद्र घायतडक वय वर्षे चाळीस राहणार पोखरी या अपघातामध्ये त्यांच्या डोक्याला जबर मार लागल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. यामध्ये त्यांच्यासोबत त्यांचे भाऊ आनंद रमेश तायडे यांच्या पायाला या अपघातामध्ये जबर मार लागल्याने ते जालना येथील एका खासगी रुग्णालयात दाखल असून त्यांची प्रकृती सध्या स्थिर असल्याचे समजते आहे. तसेच आनंद यांचा मुलगा प्रियांशला अपघातामध्ये कुठलीही इजा झाली नसल्याची माहिती मिळत आहे. या ठिकाणी मोठा जमाव जमला होता. या अपघाताची माहिती मिळताच तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस संदीप बेराड, किशोर जाधव हे घटनास्थळी पोहोचून जखमी तसेच मयत ज्योती यांना रुग्णालयात हलवून वाहतूक सुरळीत केली. तसेच यामध्ये मयत ज्योती घायतडक यांचे मावसभाऊ संतोष बाळाभाऊ जाधव यांच्या फिर्यादीवरून अपघातास कारणीभूत असणाऱ्या आयशर ट्रक क्रमांक एम एच अठ्ठावीस ए बी ब्याऐंशी पंच्याऐंशी त्याचा चालक मोहम्मद शहजाद मोहम्मद जाकीर वयवर्ष एकतीस राहणार शमशेरपुरा पिंपळगाव राजा तालुका खामगाव जिल्हा बुलढाणा यांच्यावर गुन्हा नोंद करण्यात आला आहे. याची माहिती वैद्यकीय अधिकारी अपूर्वा यादव तसेच मयत ज्योती घायतडक यांचे मावसभाऊ संतोष बाळाभाऊ जाधव यांनी दिली आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
सांगताल, आज एक अपघात झालेला आहे, त्यामध्ये आपल्या बहीण ज्या आहेत त्या इंज्युअर्ड झाल्या होत्या, नेमकं काय माहिती सांगताल?
आमची बहीण आणि आमचे भाऊ हे वाघरळ बाजूनी जालन्याला येत होते, तर पाठीमागून येणारी आयशर तिने त्यांना धडक दिली, ज्याच्यामध्ये त्यांचा मृत्यू झालेला आहे. त्यांना एक मुलगा एक मुलगी आहे. त्यांचं नाव ज्योती मच्छिंद्र गायतडक.
कुठल्या राहणाऱ्या होत्या त्या भाऊ त्या?
हे पोखरी, सिंदखेड पोखरी.
ठीक आहे, आपलं नाव काय?
संतोष बाळाभाऊ जाधव. माझी मागणी आहे की संबंधित जो आहे गुन्हेगार, ज्याने आमच्या बहिणीला ॲक्सिडेंटमध्ये हे केलेलं आहे, त्याच्यावरती तक्रार तसे हे तर केलेलं आहे, आम्ही एफ आय आर दाखल केलेली आहे. त्याला का कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी आमची मागणी आहे.
मॅम, सकाळी आपल्याकडे काही पेशंट दाखल झालं होतं, त्याबद्दल काय माहिती सांगताल आज ते?
मी डॉक्टर अपूर्वा गजानन यादव, वैद्यकीय अधिकारी म्हणून इथे कार्यरत आहे. दिनांक बारा बारा दोन हजार पंचवीस आज रोजी ज्योती मच्छिंद्र घायतडक वय चाळीस राहणार पोखरी सिंदखेड तालुका जिल्हा जालना येथील महिलेचा अपघात झाला. यामध्ये त्या महिलेला अ, सामान्य रुग्णालय जालना येथे सकाळी साडे अकरा वाजता आ- दाखल करण्यात आले. अ, त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत होती, त्यामुळे त्यांना अ, अपघात कक्ष अधिक वैद्यकीय अधिकारी यांनी तपासून मृत घोषित केले. अ, त्यानंतर अ, त्यांची बॉडी अ, शव त्यांचे शवविच्छेदन करून त्यांची बॉडी नातेवाईकांना स्वाधीन करण्यात आली.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.